आरक्षण द्या नाहीतर मुंबई गाठू. लातूर जिल्ह्यात बंजारा समाज आक्रमक. लातूर शहरात सकल बंजारा समाजाच्या वतीने काढण्यात आला भव्य मोर्चा. हजारोंच्या संख्येने बंजारा समाज उतरला रस्त्यावर. लातूर जिल्ह्यातही बंजारा समाज आता आक्रमक झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. आज लातूर शहरात हजारोंच्या संख्येने बंजारा समाज रस्त्यावर उतरत भव्य मोर्चा काढण्यात आला आहे. लातूर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क ते जुने कलेक्टर ऑफिस असा हा मोर्चा काढण्यात आला आहे. हैदराबाद गॅझेटनुसार राज्यातील बंजारा समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण द्यावे या मागणीसाठी बंजारा समाज आक्रमक झाला असून एका समाजाला एक न्याय व दुसऱ्या समाजाला एक न्याय हे आम्हाला मान्य नाही. तेलंगणा आणि कर्नाटकातील बंजारा समाज एस टी आरक्षणात आहेत. मराठा समाजाला जसा सरकारने न्याय दिलाय तसा बंजारा समाजालाही सरकारने न्याय द्यायला पाहिजे, अन्यथा राज्यातील नाही तर देशातील बंजारा समाज आरक्षण मागणीसाठी मुंबई या ठिकाणी एकवटल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे सरकारने या आंदोलनाची दखल घेऊन बंजारा समाजाला न्याय देण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे. यावेळी आंदोलनकर्त्यांशी बातचीत केली आहे आमचे विशेष प्रतिनिधी नितीन बनसोडे यांनी. एस टी आरक्षणासाठी राज्यभरामध्ये आता बंजारा समाज देखील आक्रमक झाला आणि तो रस्त्यावर उतरलाय. जिल्ह्या जिल्ह्यामध्ये बंजारा समाजाचे वेगवेगळे मोर्चे निघत आहेत. आज लातूर जिल्ह्यामध्ये बंजारा समाजाच्या वतीने महामोर्चा काढण्यात आला आहे. नेमक्या काय मागण्या आहेत बंजारा समाजाच्या ह्या आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. माझ्याकडे बंजारा समाजाचे काही लोक आहेत, त्यांना आपण विचारून घेऊयात नेमक्या काय मागण्या आहेत प्रशासनाकडे आणि कशा पद्धतीनं शासनानं तुम्हाला आतापर्यंत झुलवत ठेवलं.
या ठिकाणी आमची प्रमुख मागणी म्हणजे आम्हाला एस टी आरक्षण पाहिजे. आमच्या अ, शेजारच्याच राज्यामध्ये आमचा हा बंजारा समाज एस एस आपलं एस टीमध्ये आहे, तेलंगणामध्ये एस टीमध्ये आहे, मग आमच्या महाराष्ट्रामध्येच का नाही? ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि गेला हा पंचवीस वर्षापासूनचा आमचा हा लढा आहे की आम्हाला एस टी आरक्षण हा खरे हक्कदार आम्ही बंजारा समाज आहेत. आमचा हा बंजारा समाज ऊस तोडला जातो, खड्डे खणतात, मजुरी करतात, प्रत्येक हर गोष्टीमध्ये कारखान्यावर ऊसतोडीच्या मुळ्या बांधतात. हा आमचा समाज खरोखरच हक्कदार या एस टी आरक्षणाचा आहे, म्हणून आम्हाला या ठिकाणी आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहोत. हा आमचा हा विराट मोर्चा या ठिकाणी लातूर जिल्ह्यामध्ये आम्ही आज एस टी आरक्षणासाठी काढलेला आहोत. आणि हा पुढचा मोर्चा हा आमचा विभागीय लेवलला आहे आणि नंतर आम्ही मुंबईला धडकणार आहेत, त्यानंतर दिल्लीला सुद्धा आम्ही धडकल्याशिवाय राहणार नाही. आणि हे आमची प्रमुख मागणी, आम्हाला एस टी आरक्षण मिळालंच पाहिजे. आणि ही आम्हाला सरकारला आमची विनंती आहे, मागणी आहे. आम्ही कोणाचं ताटातलं घेत नाहीये, कुणाचं आम्ही आरक्षण मागत नाही. हा आमचा एस टी आरक्षण हे आमच्या हक्काचं आहे आणि हे आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही.
निश्चित स्वरूपात अनेक वर्षापासून बंजारा समाजाचे आपण मोर्चा पाहतोय या ठिकाणी आणि अनेक वर्षापासून हे मोर्चे आम्ही पाहतोय, मात्र आतापर्यंत शासनाकडून काही न्याय मिळत नाहीये. कशा पद्धतीची यावेळी मागणी असणार?
आमचा हा महामोर्चा जो आहे, कारण कुठलीही गोष्ट अन्याय किती दिवस सहन करायचा आणि करायचा नाही हा बी मोठा प्रश्न आहे. पण आतापर्यंत जो जो शासन आला त्यांनी त्यांनी बंजारा समाजावर अन्यायच केलेला आहे. फक्त बंजारा समाजाचा वापर विलक्षण पुरता होत असतो. आता आमचा समाज सुशिक्षित झाला आहे आणि त्या सुशिक्षितपणामुळे आमचा समाज पूर्ण महाराष्ट्रभर जागा झालेला आहे आणि त्यांना एक सगळं कळालंय की इतर भारत देशभर इतर राज्यामध्ये एस टी मध्ये, एस सी मध्ये, ओबीसी मध्ये आहे आणि हा समाज महाराष्ट्रातला काय म्हणून अन्याय सहन करायचा, म्हणून हा महामोर्चाचं आयोजन केलेलं आहे. इथून पुढं ही मुंबईपर्यंत ह्यांनी जर ऐकलं, आमच्या मागण्या पूर्ण नाही जर केल्या तर आम्ही मुंबईला धडकू, त्यानंतर ह्याच्यापेक्षा तीव्र करू आणि दिल्लीपर्यंत जाऊ. पण आमच्या मागण्या ज्या आहेत आरक्षणाच्या, कारण सगळं संविधानामध्ये गॅजेटनुसार पूर्ण माहिती आमच्याकडे सगळे पुरावे आणि सगळ्या गोष्टी असल्यामुळं आम्ही आता समाज हा महाराष्ट्रातला पेटून उठला आहे. सरकार कोणाचाही असो, आम्हाला त्याचा देणं घेणं नाही. सगळे आमदार कुठले संघटनेतले असतील, कोणत्या पक्षाचे असतील, सगळ्यांनी एकजूट दाखवली. आमचे धर्मगुरू रामराव महाराजाचे शिष्य बाबूसिंग महाराज हे पण आमच्या सोबत आहेत. आम्ही सगळे एकजुटीनं तयारी करू आणि ह्या शासनाला, येणाऱ्या शासनाला कुणालाही आम्ही निश्चितपणे आमचा हक्क आम्ही मान्य करून घेऊ, एवढीच मी या ठिकाणी या महामोर्चाच्या आयोजनाच्या निमित्तानं आपल्याला सांगू इच्छितो.
निश्चित स्वरूपात मराठा समाजाला मराठा समाजाला हैदराबाद गॅजेट प्रमाणे आरक्षणाचा देण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे यांची देखील मागणी आहे की हैदराबाद गॅजेट लागू करावं अशी एक मागणी आहे. कशा
आमचा समाज म्हणजे भारतात सर्व राज्यात आहेत. आमच्या समाजाची बोलीभाषा वेगळी आहे. आमचा समाज तंड्या वाड्यानं राहतो. आणि आमची एकच मागणी आहे की एक देश एक आरक्षण राहावं. आमच्या समाजाला तेलंगणामध्ये एस टीमध्ये आहे, झारखंडमध्ये आहे, आंध्रामध्ये आहे, कर्नाटकामध्ये एस सीमध्ये आहे. त्याचप्रमाणे एक देश एक आरक्षण ही लागू करावं अशी सरकारला विनंती आहे.
निश्चित स्वरूपात लातूरमध्ये हा महामोर्चा निघालेला असला तरी यामध्ये मोठ्या प्रमाणात महिलांची संख्या आणि विशेष म्हणजे पारंपरिक वेशामध्ये महिलांनी या ठिकाणी सहभाग नोंदवलेला आहे. आणखीन काही महिला आहेत माझ्याकडे, मला सांगा, हा पारंपरिक वेश आहे आणि तुम्ही बंजारा समाजाचे आहात, खरा हक्क तर तुम्हाला बंजारा समाजाला लागू लागू होतो, मात्र सरकार देत नाही, आता काय भावना आहे?
आम्हाला असं वाटतं की आमचं आरक्षण जे मूळ हक्क आहे ते आम्हाला द्यायलाच हवं. एवढ्या वर्षापासून जे दिलेलं नाही त्यासाठी आम्ही स- सर्व जे बांधव आहोत, जे बंजारा लोक आहोत, ते आता आम्ही खडखडीत जागे झालेलो आहोत. तरी शासनाला अशी विनंती आहे की आमचा जो मूळ हक्क आहे ते आम्हाला द्यायलाच हवं त्यांनी.
निश्चित स्वरूपात मूळ हक्क मिळायला पाहिजे अशी सगळ्या बंजारा समाजाची मागणी आहे आणि यापुढे ही मागणी मान्य होत नसेल तर मुंबईच काय दिल्ली देखील गाठण्याचा इशारा यावेळी बंजारा समाजाच्या वतीने दिला आहे. नितीन बनसोडे, एकमत डिजिटल, लातूर.
कॅमेरामॅन सुनील गवळीसह नितीन बनसोडे, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.